आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. तो विषय म्हणजे मंगेश साबळे. मंगेश साबळे हा वेगवेगळ्या आंदोलनामधून चर्चेला आलेला सरपंच आहे आणि हा मंगेश साबळे प्रत्येक वेळेस वेगळी अशी छाप प्रशासनावर पाडण्याचं काम करतात. तर चला तर बघूया हा मंगेश साबळे आहे तरी कोण आणि हा कोणत्या गावचा सरपंच आहे, नेमका हा काय काम करतो आणि नेमके आंदोलन कुठले केले आहेत, या विषयावर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई 24 तास मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मंगेश साबळे, मंगेश साबळे हे नाव गेल्या एक वर्षापासून खूप चर्चेचा विषय आहे आणि हा मंगेश साबळे म्हणजे एक सरपंच आहे आणि तो सरपंच कुठला आहे, तो गेवराई पायगा, जालना जिल्ह्यामध्ये गेवराई पायगा या गावचे हे सरपंच आहेत. तर मित्रांनो, या सरपंचाने आजपर्यंत खूप आंदोलनं केली आणि ती आंदोलनं वेगवेगळ्या विषयावर केली. तर तो विषय आपण या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत, परंतु प्रथम मंगेश साबळे हा व्यक्ती किंवा हे नाव कुठून उदयाला आलं? तर मित्रांनो, गेल्या 5-6 वर्षापूर्वी कोपर्डी प्रकरण महाराष्ट्रामध्ये गाजत होतं आणि त्या कोपर्डीमध्ये मराठा समाजाची एक मुलगी, या मुलीवर अत्याचार होऊन तिची हत्या करण्यात आली आणि या हत्याचं प्रकरण चालू असताना पहिला मोर्चा संभाजीनगरमध्ये निघाला आणि या संभाजीनगरमध्ये मराठा क्रांती मोर्चाचे बीज रवलं गेलं आणि या बीज रवल्या गेल्यापासून वेगवेगळे कार्यकर्ते या माध्यमातून उदयास आले आणि त्यातलाच एक म्हणजे हा मंगेश साबळे. मराठा क्रांती मोर्चामध्ये सक्रिय काम केलं आणि तिथून पुढं हा मंगेश साबळे उदयाला आले. तर मंगेश साबळे वेगवेगळ्या प्रकरणामध्ये आजपर्यंत त्यांनी आंदोलने केली आहेत. तर प्रथम ज्या लोकांना विहिरी, जे शासन पंतप्रधानांनी जी किंवा महाराष्ट्र शासनाने ज्या विहिरी आजपर्यंत म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला मंजूर करण्याचं काम किंवा ती एक स्कीम किंवा ती एक दिली जाते, परंतु काही शेतकऱ्यांना आणखी त्याची काही माहिती नाही. परंतु मंगेश साबळे यांनी जी काय त्यांची पंचायत समिती आहे त्या बीडीओ कार्यालयामध्ये गळ्यामध्ये पैशाचा हार घालून आणि पैसे उडून हे आंदोलन त्यांचं खूप मोठं चर्चेला गेलं. तर मित्रांनो, मंगेश साबळे म्हणजे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये यांचं नाव लौकिक झालं आहे आणि त्याचं कारण नेमकं म्हणजे आहे ते त्यांचं काम बोलत आहे. कारण कामाशिवाय माणसाची ओळख नाही. माणूस किती गोरा आहे, गोमटा आहे किंवा बोलका आहे याला कुठलीही किंमत देता येत नाही आणि लोक त्याला स्वीकारत नाहीत. लोकांचे जोपर्यंत आपण काम करत नाही तोपर्यंत लोक आपल्याला स्वीकारत नाहीत. म्हणूनच मंगेश साबळे यांनी खूप गावामध्ये विकास केला आहे असं बऱ्याच पत्रकारांनी सांगितलेलं आहे आणि तसे व्हिडिओ पण सोशल मीडियावर ऍक्टिव्ह किंवा दाखवलेले आहेत. मित्रांनो, मंगेश साबळे हा उदयाला आला मराठा क्रांती मोर्चामध्ये. मराठा क्रांती मोर्चे महाराष्ट्रामध्ये निघत होते. ते निघत होते का तर कोपर्डीतील जी भगिनी होती तिच्यावर अत्याचार झालेले होते. ते अत्याचाराला वाचा फोडून आणि त्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी म्हणून हे मोर्चे निघत होते आणि याच मोर्चामध्ये असे वेगवेगळे कार्यकर्ते तयार झाले आणि उदयाला आले. त्यातलाच हा मंगेश साबळे. परंतु मंगेश साबळे ही व्यक्ती, हा सरपंच खूप ऍक्टिव्ह आहे आणि त्यांनी आतापर्यंत कुठलेही असे गैरकृत्य केलेलं नाही किंवा वाईट मार्गाने कुठलंही काम केलेलं नाही. त्यांचं काम बोलत आहे, कारण त्यांनी प्रत्येक म्हणजे गावामध्ये विहिरी दिल्या, घरकुल दिले, ज्या काही वैयक्तिक स्कीम आहेत, कांदा चाळ आसन, असे वेगवेगळे उपक्रम त्यांनी राबवण्याचं काम केलं आहे. आणि त्यांचे खूप मोठे जे आंदोलन झाले, त्यांनी वैयक्तिक गावासाठी किंवा लोकांसाठी जे आंदोलन केले त्यामध्ये अर्धनग्न आंदोलन असेल, साडी घालून आंदोलन असेल, पैसे उधळण्याचं जे आंदोलन असेल आणि आता जे आज जे भीक मागो आंदोलन जे केलं आहे हे आंदोलन खूप चर्चेत आलेलं आहे. मंगेश साबळ्यासारखा सरपंच प्रत्येक गावामध्ये उदयास यावा आणि त्या गावाचं भाग्य फुलावं असं काम मंगेश साबळे यांनी करून दाखवलेलं आहे. मित्रांनो, मंगेश साबळे हा जरी मराठा क्रांती मोर्चामध्ये उदयाला आला असला तरी त्याचं काम एवढं चांगलं आहे. कालच्या जे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे आंदोलन महाराष्ट्रामध्ये पुकारलं होतं या आंदोलनामध्ये पण पुढे होऊन काम करण्याचं धाडस त्यांनी केलं आणि सदावर्ते नावाचा जो वकील होता त्यांची पण गाडी फोडण्याचं धाडस ह्याच मंगेश साबळे यांनी केलं आहे. आणि बरेचसे असे आंदोलन केले आहेत, त्यांच्यावर बरेचशा केसेस दाखल झालेले आहेत, परंतु हे आंदोलन सामाजिक कार्यासाठी केलेले आहेत. मित्रांनो, असे सरपंच प्रत्येक गावाला लाभावत अशी आज प्रत्येक माणसाला वाटत आहे, कारण हे काम स्वतःसाठी करत नसून तो लोकांसाठी करत आहे. मित्रांनो, भीक मागो आंदोलनामध्ये आज आपण त्यांचे बरेचसे पोस्टर बघितले असतील की हुबेहूब जसा भिकारी असतो त्या प्रकारचा त्यांनी वेश धारण करून आज त्या जालना जिल्ह्यामध्ये जे काही तिथलं बीडीओ कार्यालय आहे त्या ठिकाणी ते फिरत होते आणि ए माई भीक दे, माई भीक दे असं म्हणून त्यांनी सगळ्यांचं लक्ष म्हणजे आकर्षित करण्याचं काम मंगेश साबळे यांनी केलं आहे. मित्रांनो, त्यांचा एक उपक्रम म्हणजे आत्ताच मी माहिती घेतली, या माहितीमध्ये असं कळालं आहे की त्यांनी गावामध्ये 5 एकर क्षेत्रावर शेततलाव बांधला आहे. शेततलाव असं मोठं बांधलं आहे, मी त्यांचा व्हिडिओ बघितला आता, तर ते 5 एकर मध्ये असून त्या तलावामध्ये शिवस्मारक बांधणार आहेत असं त्यांचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न लवकरच त्यांचं साकार व्हावं असं पूर्ण त्यांच्या म्हणजे जे प्रेक्षक आहेत त्यांचं म्हणणं आहे की बाबा जो व्यक्ती गावासाठी एवढं काही करतो त्याचे स्वप्न नक्कीच साकार व्हावेत. कारण गावामध्ये त्यांनी सभामंडप असतील, विहिरी असतील, घरकुल असतील आणि स्मशानभूमी असेल किंवा झाडं लावण्याचं काम त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात केलं आहे. गेवराई पायगा हे गाव असं मला म्हणजे ज्या व्हिडिओमध्ये बघितलं तर हे गाव असं डोंगरा भागामध्ये असल्याचं जाणवत आहे आणि त्यांनी एक असा उपक्रम केला आहे, 2-3 हजार लिटरची टाकी असं वरती ठेवून जे काही झाडं लावण्याचं काम केलं आहे त्या झाडांना पाणी फक्त त्या टाकीच्या माध्यमातून कुठलीही मोटर वगैरे काही न लावता ते पाणी जाऊन त्या झाडांना मिळतं. हा खूप मोठा उपक्रम मंगेश साबळे यांनी केलेला आहे. मित्रांनो, मंगेश साबळे सारखा माणूस आत्ताच गेल्या लोकसभेला उभा होते, परंतु दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला. परंतु असे लोक जर प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक तालुक्याला आणि प्रत्येक गावाला जर मिळाले तर जे महात्मा गांधीचं स्वप्न होतं किंवा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे स्वप्न आहे की प्रत्येक गाव सुजलम सुफलम झालं पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला घर मिळालं पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला विहीर मिळाली पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला गाय गोठा मिळाला पाहिजे, अशा विविध योजना प्रत्येक गावाला मिळाल्या पाहिजेत. हे ध्येय धोरण देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री यांचं आहे. हे सर्व सर्वांचं ध्येय साध्य होवो. मित्रांनो, मंगेश साबळे यांच्याविषयी आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि आमच्या चॅनलला जर आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.